Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे इयत्ता आठवीचे गणित आणि त्या गणितामध्ये आपण सोळावं प्रकरण चालू केलेले आहे. ते सोळावं प्र प्रकरणामध्ये आपण सराव संच सोळा पॉईंट दोन बघत आहोत. तर त्या सोळा पॉईंट दोनमधलं हे पहिलं उदाहरण आहे. खालील प्रत्येक उदाहरणात वृत्तचित्तीच्या पायाची त्रिज्या आर व उंची एच दिली आहे. त्यावरून प्रत्येक वृत्तचित्तीचे पृष्ठफळ व पृष्ठफळ व एकूण पृष्ठफळ काढा. वृत्तचित्तीचे वक्र पृष्ठफळ आणि एकूण पृष्ठफळ असे ही दोन आपल्याला काढायचे आहेत. काय काय दिलेलं त्यांनी याच्यामध्ये? त्याची एक त्रिज्या दिलेली आहे आणि उंची दिलेली आहे. त्यावरून आपल्याला काय करायचं, त्या वृत्तचित्तीचे पृष्ठफळ व एकूण पृष्ठफळ, वक्रचित्तीचे एकूण पृष्ठफळ असं काढायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला हे दोन प्रमाण दिलेले, एक आर दिलेलं आहे आणि एच दिलेलं आहे. आर म्हणजे त्रिज्या आणि एच म्हणजे हाईट, उंची. तर याच्यावरून तर यावरचे जे उदाहरण आहेत तर हे एकूण पाच उदाहरण आहेत. तर त्या पाच उदाहरणापैकी वन बाय वन आपण आता घेत आहोत. तर पहिलं उदाहरण आहे की ते आर किती आहे, सात सेंटीमीटर आहे आणि उंची किती आहे म्हणजे एच किती आहे तर दहा सेंटीमीटर आहे. मग वृत्तचित्तीचे पृष्ठफळ वृत्तचित्तीचे पृष्ठफळ याचे सूत्र अगोदर लिहायचं. तर ते सूत्र कसं आहे, दोन पाय आर एच अशा पद्धतीने आहे. मग याच्यामध्ये आपण काय करायचं, तर याच्यात या सूत्रामध्ये किमती ठेवून द्यायच्या. आपल्याला कोणती दिलेली आहे, एक त्रिज्या दिलेली आहे आणि एक उंची दिलेली आहे, ह्या किमती ठेवायच्या. मग दोन गुणिले आता पायची किंमत बावीस छेद सात गुणिले आर, आर किती दिली सात सेंटीमीटर, म्हणून हे आपण सात सेंटीमीटर घेतले. आणि त्याच्यानंतर उंची दिलेली आहे दहा, दहा सेंटीमीटर आपण घेतलेलं आहे. तर मग आता ह्या सात एक सात, मग हे सात सात गेले, वर राहिले वर राहिले मग आता दोन गुणिले बावीस गुणिले दहा. तर यांचा गुणाकार केल्याच्यानंतर यांचा गुणाकार किती येतो, चारशे चाळीस चौरस सेंटीमीटर. मग वृत्तचित्तीचे पृष्ठफळ किती आले, चारशे चाळीस चौरस सेंटीमीटर. आता आपल्याला वृत्तचित्तीचे एकूण पृष्ठफळ काढायचे. तर एकूण पृष्ठफळ काढण्यासाठी तर त्या वृत्तचित्तीच्या एकूण पृष्ठफळाचे सूत्र आहे दोन पाय आर कंसामध्ये एच अधिक आर. तर या सूत्रामध्ये आपण यांच्या किमती ठेवायच्या. मग दोन गुणिले बावीस छेद सात, बावीस छेद सात ही पायाची किंमत आहे. नंतर आर गुणिले आर, आर हे सात दिलेले आहे म्हणून इथं आपण सात लिहिलेले आहेत. नंतर कंसामध्ये एच अधिक आर, एच किती दिलेला आहे, उंची किती दिलेली आहे दहा सेंटीमीटर, म्हणून हे दहा अधिक सात ही आर सात दिलेले आहे. मग दोन गुणिले बावीस छेद सात गुणिले सात गुणिले आता या दहा आणि सातची बेरीज केली तर ही आली सतरा. तर याचं कॅल्क्युलेशन केलं आपण, सात एक सात, सात एक सात, सात एक सात, सातनं भाग गेला. मग इथं राहिले शिल्लक दोन गुणिले बावीस गुणिले सतरा यांचा गुणाकार केल्याच्यानंतर यांचा गुणाकार येतो चारशे सातशे अठ्ठेचाळीस. तर मग याचं प्रमाण कोणतं आहे? या वृत्तचित्तीचे एकूण पृष्ठफळ आहे. मग हे पृष्ठफळाचं पृष्ठफळ किती आलं? सातशे अठ्ठेचाळीस चौरस सेंटीमीटर. अशा पद्धतीनं आपण पहिलं उदाहरण बघितलं. आता आपण दुसरं उदाहरण बघू. तर हे दुसरं उदाहरण आहे, त्याची त्रिज्या जी आहे तर ती त्रिज्या आहे एक एक दशांश चार सेंटीमीटर आणि एच उंची उंची आहे दोन पॉईंट एक सेंटीमीटर. मग वृत्तचितीचे वृत्तचितीचे पृष्ठफळ यांचं आपण सूत्र लिहिलं आणि या सूत्रामध्ये काय केलं, ह्या किमती ठेवल्या. दोन गुणिले बावीस छेद सात पायची किंमत आणि एक दशांश चार ही त्रिज्या आणि गुणिले दोन पॉईंट एक ही उंची. तर याचं कॅल्क्युलेशन आपण केलं, सात एक सात, सात शून्य शून्य, सात दोन्ही चौदा. मग हे आलं दोन गुणिले बावीस गुणिले शून्य पॉईंट दोन गुणिले दोन पॉईंट एक याचा गुणाकार केल्याच्यानंतर किती आला? अठरा दशांश चार आठ चौरस सेंटीमीटर. मग वृत्तचितीचे पृष्ठफळ किती आलं? अठरा दशांश चार आठ चौरस सेंटीमीटर. तर आता आपण वृत्तचितीचे एकूण पृष्ठफळ काढूया. तर वृत्तचितीच्या एकूण पृष्ठफळाचे सूत्र लिहिलं आपण टू पाय आर कंसामध्ये आर अधिक एच. तर याच्यामध्ये आपण त्या किमती ठेवल्या, दोन गुणिले बावीस छेद सात आणि याची आरची किंमत दिलेली आहे एक दशांश चार कंसामध्ये एक दशांश चार अधिक दोन दशांश एक. मग या हे जशा खाली लिहू लिहिलं आपण बावीस गुणिले बावीस छेद सात, दोन गुणिले बावीस छेद सात गुणिले शून्य एक पॉईंट चार गुणिले तीन पॉईंट पाच, हे या दोन्हीची बेरीज केल्यानं तीन पॉईंट पाच आलेलं आहे. मग सात एक सात, सात शून्य शून्य आणि सात दोन्ही चौदा, शून्य दशांश दोन. मग याचा आपण गुणाकार केला, दोन गुणिले चौदा गुणिले दोनशे दोन शून्य पो पॉईंट दोन गुणिले तीन पॉईंट पाच यांचा गुणाकार येतो तीस दशांश तीन आठ चौरस सेंटीमीटर. मग वृत्तचितीचे पृष्ठफळ बरोबर आले अठरा दशांश चार आठ चौरस सेंटीमीटर आणि वृत्तचितीचे एकूण पृष्ठफळ तीस दशांश तीन आठ चौरस सेंटीमीटर. हे आपलं झालं दुसरं उदाहरण. आता आपण तिसरं उदाहरण बघूया.
तर आता हे तिसरं उदाहरण आहे. तर याची आर जे दिलेलं आहे, आर दिलेलं आहे दोन पॉईंट पाच पाच सेंटीमीटर आणि एच दिलेलं आहे सात सेंटीमीटर. वृत्तचितीच्या चितीचे पृष्ठफळ बरोबर two pi R two pi R H. त्याच्यामध्ये आपण किमती ठेवल्या दोन गुणिले बावीस छेद सात अधिक दोन पॉईंट सात दोन पॉईंट पाच गुणिले सात ही उंची. तर मग सात एक सात आणि ही याचा गुणाकार केला तर एकशे दहा चौरस सेंटीमीटर. म्हणजे वृत्तचितीचे पृष्ठफळ आले एकशे दहा चौरस सेंटीमीटर. मग एकूण वृत्तचितीचे वृत्तचितीचे एकूण पृष्ठफळ काढायचे. तर ओ एकूण वृत्तचितीचे एकूण पृष्ठफळ त्याचं सूत्र कोणतं आहे? टू पाय आर कंसामध्ये आर प्लस एच. तर यामध्ये आपण किमती ठेवल्या दोन गुणिले बावीस छेद सात दोन पॉईंट पाच कंसात दोन पॉईंट पाच अधिक सात यांची आपण सर्वांचं कॅल्क्युलेशन केलं. त्यानंतर सात एक सात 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 आणि याची सर्वांची गुणाकार केला. गुणाकार केल्याच्यानंतर हा गुणाकार किती येतो? एकशे एकोणपन्नास दशांश दोन नऊ. म्हणून त्या वृत्तचितीचे पृष्ठफळ पृष्ठफळ बरोबर एकशे दहा चौरस सेंटीमीटर आणि वृत्तचितीचे एकूण पृष्ठफळ बरोबर एकशे एकोणपन्नास दशांश दोन नऊ चौरस सेंटीमीटर. आता आपण चौथं उदाहरण बघू. तर हे आपलं चौथं उदाहरण आहे. तर त्याची त्रिज्या जी आहे तर ती आहे सत्तर सेंटीमीटर आणि उंची उंची आहे त्याची एक पॉईंट चार सेंटीमीटर. तर मग त्या वृत्तचितीचे आपल्याला पृष्ठफळ सुरुवातीला काढून घ्यायचे. तर पृष्ठफळ बरोबर सूत्र काय दिलेलं आहे? टू पाय आर एच. मग त्यात आपण किमती ठेवल्या आहे दोन गुणिले बावीस छेद सात गुणिले सत्तर गुणिले एक पॉईंट चार. याचा गुणाकार केला सात एक सात, सात दहा सत्तर. म्हणून दोन गुणिले बावीस गुणिले दहा गुणिले एक पॉईंट चार यांचा गुणाकार केल्याच्यानंतर हा येतो सहाशे सोळा चौरस सेंटीमीटर. म्हणून वृत्तचितीचे पृष्ठफळ बरोबर आले सहाशे सोळा चौरस सेंटीमीटर. मग आता आपल्याला काढायचं वृत्तचितीचे एकूण पृष्ठफळ. तर मग एकूण पृष्ठफळाचे सूत्र काय? दोन पाय आर कंसामध्ये आर अधिक एच. त्याच्यामध्ये आपण किमती ठेवल्या आहे आता दोन गुणिले बावीस छेद सात गुणिले सत्तर कंसामध्ये सत्तर अधिक एक पॉईंट चार या सर्वांचे आपण कॅल्क्युलेशन केले. सात एक सात, सात दहा सत्तर. म्हणून दोन गुणिले बावीस गुणिले दहा गुणिले एकाहत्तर पॉईंट चार यांची यांचा गुणाकार केला तर यांचा गुणाकार येतो एकवीस हजार चारशे सोळा चौरस सेंटीमीटर. मग हे काय झालं? वृत्तचितीचे एकूण पृष्ठफळ. म्हणून वृत्तचितीचे पृष्ठफळ बरोबर सहाशे सोळा चौरस सेंटीमीटर आणि वृत्तचितीचे एकूण पृष्ठफळ बरोबर एकवीस हजार चारशे सोळा चौरस सेंटीमीटर. आलं लक्षात? या पद्धतीनं हे गणित सोडवायचे. आता आपण लास्ट बट वन शेवटचं गणित आपण बघत आहोत पाच. तर हे चौथं उदाहरण पाचवं उदाहरण आपलं आहे.
तर त्या पाचव्या उदाहरणामध्ये त्रिज्या जे आहे आर किती दिलेले आहे? चार पॉईंट दोन सेंटीमीटर आणि एच हाईट उंची ही दिलेली आहे चौदा सेंटीमीटर. तर सुरुवातीला आपल्याला वृत्तचितीचे पृष्ठफळ, तर त्याचं सूत्र आपण लिहिलं टू पाय आर एच. त्याच्यामध्ये आपण किमती ठेवल्या दोन गुणिले बावीस छेद सात गुणिले चार पॉईंट दोन गुणिले चौदा, चौदा ही उंची दिलेली आहे आपल्याला, म्हणून ही सात एक सात, सात दोन्ही चौदा, दोन गुणिले बावीस गुणिले चार पॉईंट दोन गुणिले दोन, तर याचा गुणाकार केल्याच्यानंतर तो येतो तीनशे एकोणसत्तर दशांश सहा चौरस सेंटीमीटर. म्हणजेच वृत्तचितीचे पृष्ठफळ आले तीन तीनशे एकोणसत्तर दशांश सहा चौरस सेंटीमीटर. आता वृत्तचितीचे एकूण पृष्ठफळ आपण काढू. एकूण पृष्ठफळाचे सूत्र आहे टू पाय आर कंसामध्ये आर प्लस एच. तर त्यात या किमती ठेवल्या आपण या सूत्रामध्ये, तर दोन गुणिले बावीस छेद सात गुणिले चार पॉईंट दोन गुणिले कंसामध्ये चार पॉईंट दोन अधिक चौदा, मग सात एक सात, सात शून्य शून्य, सात सख बेचाळीस. मग हा लिहा दोन गुणिले बावीस गुणिले शून्य पॉईंट सहा गुणिले अठरा पॉईंट दोन, म्हणजेच ही चौदा आणि चार पॉईंट दोनचा बेरीज केली आपण तर ती अठरा पॉईंट दोन आलेली आहे. मग याचा गुणाकार केल्याच्यानंतर हा गुणाकार येतो चारशे ऐंशी दशांश चार आठ चौरस सेंटीमीटर. वृत्तचितीचे एकूण पृष्ठफळ आले चारशे ऐंशी दशांश चार आठ चौरस सेंटीमीटर. म्हणून वृत्तचितीचे पृष्ठफळ बरोबर तीनशे एकोणसत्तर दशांश सहा चौरस सेंटीमीटर आणि वृत्तचितीचे एकूण पृष्ठफळ बरोबर चारशे ऐंशी दशांश चार आठ चौरस सेंटीमीटर. आता तुम्हाला मी ह्या उदाहरण संग्रह सोळा पॉईंट दोनमधले त्यामधलं जे आपलं पहिलं उदाहरण जे होतं तर ते त्याच्यात सांगितले होते की ह्या तुम्हाला त्रिज्या आणि उंची दिलेली आहे, त्यावरून तुम्ही काय काढा वृत्तचितीचे पृष्ठफळ आणि एकूण पृष्ठफळ असा आपल्याला प्रश्न विचारलेला होता. ते प्रश्न होते पाच, तर हे पाचचे पाच आपण बघितलेले आहेत. यानंतर आपण बाकीचे राहिलेले दुसऱ्या याच्यामध्ये आपण बघणार आहोत. तर तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.